राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे त्यांच्या रोखठोक स्वभावासाठी प्रसिद्ध आहेत. अनेकदा ते विविध घडामोडींवरती प्रतिक्रिया देत असतात आणि अशात त्यांचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल झाला. त्यामध्ये मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यासह ते दाटीनं एका कारमध्ये बसताना पाहायला मिळाले. देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन, चंद्रशेखर बावनकुळे, Ajit Pawar हे सगळेच दाटीवाटीनं बसलेले या व्हिडिओमध्ये दिसत आहेत. आणि याबाबत आज अजित पवारांना विचारलं असता तो व्हिडिओ व्हायरल करणारे मूर्ख आहेत असं Ajit Pawar यांनी म्हटलंय.
खूप काळजी असते आपल्याला आपल्या सगळ्याच भावंडांची. म्हणजे देवेंद्र भाऊंबद्दल पण काळजी करण्यासारखंच आहे ना. दोन तीन पक्ष फोडले, एवढी इमेज खराब करून घेतली, म्हणजे एवढी सगळी स्वतःची सगळीकडनं नाचक्की करून घेतली, भाजपमधल्या पक्षश्रेष्ठींचा रोष ओढवून घेतला, एवढं सगळं करून सुद्धा जर पुढची ड्रायव्हिंग सीट मिळतच नसेल आणि कायम वडापमध्ये बसल्यासारखं मागे दाटीवाटीत बसावं लागत असेल तर बहीण म्हणून आपल्याला वाईट वाटणं फार स्वाभाविक आहे.
इतके मूर्ख लोक आहेत, म्हणजे ज्यांनी तो व्हिडिओ व्हायरल केलाय ते प्राईम मिनिस्टरच्या दौऱ्यामध्ये प्रत्येक गाडीमध्ये कुणी बसायचं काय बसायचं ते सगळं चेक केलं चेक करत असतात. आम्ही पुढं एकनाथराव शिंदे ड्रायव्हर होता, मागं मी, चंद्रशेखर बावनकुळे आणि देवेंद्र फडणवीस होते. परंतु आज दुर्दैवाने जे कोणी त्याच्याबद्दलच्या क्लिपा फिरवतंय किंवा आणखीन काही करतंय, मला त्यांची क्यू करावीशी वाटते. अरे ह्या विकासाचं बोलूया ना आपण, त्याच्यामध्ये गाडीत किती कोंबले, किती काय गेले, ते गाडीत बसणारे त्यांना त्रास होईल.